नमस्कार मी स्नेहल पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत खरं दादा पहिल्या काही फेऱ्यांमध्ये मिळताना बघताय बारामती खरं अख्ख्या देशाच जर तुम्ही म्हणालात ही तिसरी चौथी फेरी चाललेली त्यामुळे त्याच्यावर बोलणं आताच हे खूप लवकर होईल तसंच बारामतीच्या बाबतीत सुद्धा बारामतीत काही शहरी मतदार आहे काही ग्रामीण भागातला आहे त्यामुळे आता मला वाटतं चार फेऱ्या झालेल्या आहेत यात सोप्यातही लीडवर दिसत आहेत परंतु असं जरी असलं तरी हे थोडं लवकर होईल असं मला वाटतं थोडं आपण थांबून त्याबद्दल प्रतिक्रिया द्यावेत आता जर बघायला गेलं तर आतापर्यंतच्या काळाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सर कायमात त्यांना पुढं नसतील का याच्यामध्ये कुठेतरी फायदा करू शकतो सगळे जर एका वेळी जर पेट्या चेक करत असतील तर मग काही फरक पडणार नाही कारण अंदाज असा होता की शहरातला जो खडक भाग आहे विशेषतः खडक आतला भाग जो जिथं आपण पूर्ण शहर म्हणतो किंवा बारामतीसारखं शहर असेल अशा ठिकाणी जर त्या एकत्रित पेट्या असतील तर अडचण नाही परंतु त्या जर अशा वेगळ्या निघाल्या तर कदाचित शहरी मतदार हा बाजूने किती राहील हे अजून आपल्याला अंदाज नाहीयेत त्यामुळे एकंदरीतच लीड आपल्याला नक्की राहणार आहे त्याबद्दल आपल्याला खात्री वाटते एकोणीस बारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजितदादांची आणि पूर्ण परिवार वेगवेगळा पाहायला मिळाला कुठतरी आताच लीड पाहता म्हणजे पवार परिवाराने जे जे काही रणनीती केलेली आहे यशस्वी होताना दिसते का आता परिवार परिवार हा विषय खूप जुना झालेला आहे पवार परिवार परिवार जर तुम्ही म्हणालात तरी दोन दोन वेगळे वेगळे गट आहेत आता एक म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यातले विरोधी आमदार सर्व त्यातले पदाधिकारी आणि हे सर्व जी मंडळी जी का जी पदाधिकारी असतात ती सगळी एका बाजूला एका परिवारात गेल्यासारखी दिसतात आणि सर्वसामान्य जनता की जी पवार साहेबांना मानते सुप्रदायना मानते आणि ज्यांना वाटतंय की हा अन्याय झालेला आहे आणि खासदारकीला पाठवताना कारण बारामतीची जी आहे विशेषतः मतदार त्यांना एक नक्की कळतं की खासदार साठी सेंट्रलला कुणाला पाठवावं हो, आणि इथं स्टेटला कुणाला पाठवावं हो, आणि मला वाटतं त्याचा हा परिणाम आहे निवडणूक जनतेना हातात येईल त्याचा निवडणूक जनतेने सामान्य जनतेने घेतलेली ते पैसा, पैसा जनता म्हणून चालणार नाही कारण आताच मी बोलल्याप्रमाणे की पदा हे जे आमदार आहेत आमदार विरोधात होते मेजॉरिटी आमदार विरोधात होते सत्ता त्यांच्या बाजूने होते असं असं जनता म्हणते की त्यात पैसा पैशाचाही वापर झाला असं जनता म्हणते आणि असं असताना आणि बऱ्याच वेळा सगळ्या संस्था ज्या लोकल संस्था असतात जेडपी पंचायत समिती किंवा शुगर फॅक्टरी ह्या सगळ्या त्यांच्या बाजूने असताना सुद्धा सामान्य जनतेवर हे इलेक्शन होत आणि हे महत्वाचं आहे सगळ्या आता जी आघाडी बघितली तर मुलाला उदाळणाऱ्या का कुठला बारामती लोकसभेत काय जे आघाडी आता सुप्रेस आघाडीवरती आहे हे पाहतात बारामती मुलाला उदाहरणार <laughs> गुलाल उधारणार म्हणजे तुम्ही मला असं आहे का की मेजॉरिटी आहे ना आपल्या बहुमतानी सुप्रते विजय होणार का ते नक्कीच होणार सामान्य जनता बरोबर शेवट मतदार हा सामान्य जनता आहे मतदार जरी वरचे पदाधिकारी असले तरी सामान्य जनता ही मेजॉरिटीनी आहे पुणे प्राईम न्यूज धन्यवाद